मॅसेज मॅनेजमेंट सर्व्हिसेस याच्याकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शशी गोवळकर माऊली याच्याकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे धन्यवाद धन्यवाद तर देऊया शेजारी बाई तुमचा टीव्ही असं हो आहे गोवा ते सगळं सुखाचा दिस हे रोज रस तुमच्या बायकोला पाहू द्या सगळ्या सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पत्ताशीर होऊन सुखाचा दिस हे रोज रास तुमच्या बायकोला पाहू द्या चार चौगात येऊ द्या आणि एकदा तुम्ही चार चौगात घालून घ्या माळ माळ पंढरीची माळ या सगळी पनवती जाऊन दे आणि तुम्ही मागा एवढं काम घ्या हे घ्या काय असाय बो काय लय मोठ नवा राजे बुवा काय वाटा लय मोठा काय लय कठीण पेपर आहे काय सोपा पेपर नवा कुठलेला पेपर कुठलेला पेपर ता पण चौथीचा शरद बबा इकडे बमळ इकडे बे काय हे काय लय रोज विसरचा गोष्ट नाही यांचं वाईट आहे म्हणायला लागतील विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहेत आणि बरोबर आहे तुम्ही सचिन बाबा पण मला म्हणतात कि माझा आड बॉम आहे तर आड बॉमांना मीच पोचतोय आता सध्या तर माझ्यापर्यंत चार शिष्य सागरीत होतायत बोवा तुम्हाला कंटाळून केले गमत असे होते की म्हटलं थोडंफार अजून ज्ञान वाढवू या ग्रंथ वाचूया या नंतर त्या पोरांना आपण सागरित करूया चार शिष्य करतो आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकर येतात बारीला युट्यूबला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकतात तिने कदा जी सगळ्या बाऱ्या तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीने आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या ह्याव घ्या घ्या तोंडात घ्या रांड्याचा शब्द घ्या कुठले शब्द आणि जर तुम्ही ते आणलेत तुम्ही न्याय पण बोलणार नाही मी मोठे नाही सांगत आहे एकदा करू तुम्ही म्हणलात ना बा, मी जर राजेश निगम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही करणार नाही एकदा बघूया तर राजेश निगम नक्की कसा आहे बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आणि वर वाढ करून फक्त जाऊन दाखवा मला तर जरा परत काय नाही फक्त तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या रांड्या निघाला शब्द त्याच्यावर मी पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय गायला तुम्ही आता कुठला गातोय बघा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेम भेट घ्या स्वतःचा नवरा असताना बाई अगं स्वतःचा नवरा असताना बाई तो निर्शी सल्ल पडत हा आता लगेच बरोबर जाईल सगळं कडकड जायला सल्ला आता स्वतःचा नवरा असताना भाई तो निराशी आहे सल्ल पडत तो धीराश केले संबळणे त्या धीराच्या सोबत पोरं त्या धीराच्या सोबत पोरं तुझे सारे ना तो चौबड त्या सोबत पोरं तुझे सारे धावता सोबत तुझे सारे सोबत I <laughs> see. छोटा प्रियांश मोळे ती लेकर येतात लहान लहान मुला बरं वाटत नाही सगळं त्यांच्याकडे दोनशे रुपये आले माझ्या प्रियांश आला प्रियांश मोळेला खूप शुभेच्छा तर शाही या फरमाईश येणार तुम्हाला या तुमच्या चांगल्या घड्याच्या येणार तुम्हाला चांगल्या गवळणीचे येणार तुम्ही समाज प्रबोधनची गाडी घेणार त्याचे येणार हे सगळे हे रांड्या मेंढ्याचे नाही ना हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा यगदा काय ती आता शब्द याकरता काय ती विजय भावांना सांगा गाणी लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर मार्फत फक्त जाऊन दाखवा मग मा तुम्हाला दाखवतो रवींद्र तुकाराम जागाय आहे वा दादा आले रवींद्र तुकाराम जागाय गाव हलावले या स्टोर शंभर रुपये आणि सुरेश शर्टे माझे मित्र या स्टोर शंभर रुपयाचा पाहतोशी धन्यवाद तर अजून घेऊ काय तर तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यंदाचा प्रश्न उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो आहे हे पण नाव मी तुम्हाला पुढच्या भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिले शब्दावर सांगतो ते उत्तर चुकीच आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही तर त्याच्यामुळे मी कुठे खोटं बोलणार नाही तुम्हालाही माहिती आहे बापू रंगले घराडकर शाहीर तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्न उत्तर सोडलं फोडलं त्यात मला कमी कळत असला अरे शक्तीपित्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे शक्तीपित्राचं शाही नाही पण तत्वाचा भाग आहे तो तत्वाचा मान्य करायला पाहिजे आम्हाला एवढा खुशार का बापूर सांगायची गरज नाही विजय कोण आपण आपला स्वभाव माहितीये तर या गांड्यावर एकदम शिकवतो ते घेऊया घेऊया आवड मला विद्याच्या

काय विषय अस्तिना कोणचा राष्ट्रवाद काशी देशात सयवारात जातो त्यावेळेला आंबेला दाखवला जातो त्या आंबेमध्ये दोन शब्द बाकी काय आता हा आठ तास केला असं तुला आला ना रात्रीच्या बालेला कितीला टेन्शन असतं किंवा आमचे काही सगळे हे माणसं नाहीत विरार जायचं असतं म्हणून वेळ काढताना त्रास होतो म्हणून शॉर्टकट मध्ये घेतोय तर मंडळी ही तर जी तरुण पोरा आहे चार गावात ते विशेषतः आहे रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आपल्या चांगल्या आपल्या घरात आपण कसं पाहुणा आला की आपण अध्यक्ष तसच आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील आपण बघू आपल्या कलेत काय वाईट गोष्टी असेल आपण बघू जगाला मात्र चांगलं जातायचं कारण आपल्या एका चुकीमुळे तर जगात कोकणात बघण्याचा दृष्टी म्हणून वाईट होऊ शकतो म्हणून एक सर्वांसाठी सारी इतकी संस्कृती जगात भारी नाने जपलेली सारी

नवगणाचं गोदायच आणि सुखानवाच्या हुकमान नात नव्यानं साधायच नेट दिली ही गवदेवान नेट दिली ही गवदेवा तुला पाहता त्याला प्रत्युत्तर दोन गाण्यांचं दिलं त्याच्यानंतर वेळ नव्हता त्यांच्याकडे माझ्याकडे वेळ नाहीये आहे तुम्हाला जायचं आहे झाले आता काढून काढून तिथे काढणार कपडाचा कोर तुम्ही त्यांच्याकडचा म्हणून तुम्ही पण एक ह्याची साली काढली त्याची सालीकडे काढली एक लिमिट पर्यंत ठेवा तुमचं मनोरंजन झालं असं मी मानतो चुकलं असेल तर क्षमा करा माझे प्रतिस्पर्धी शाही विजय बुवा आणि निकट आपले राजेश बुवा आरतीला लाई आपण आरती करूया उंद्रावरी ರಜಾ ನಾವತಿ ಭತ್ತ ಶಕ್ತಿ ಜಗ ನವ ಭ ಜಗ ನವಾನ ಶಕ್ತಿ ಜಗ ನವ ಭ